निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाविकास आघाडीचे उमेदवार अनंत गीते यांच्या प्रचारार्थ महाडमध्ये शिवसेना उबाठा गटाच्या नेत्या सुषमा अंधारे यांची जाहीर सभा दोन मे रोजी आयोजित करण्यात आली होती. या सभेवरून घरी परतताना शिवसेना उबाठा गटाचे जिल्हाप्रमुख अनिल नवगणे यांच्या गाडीवर हल्ला करून त्यांना जीवे मारण्याचा प्रयत्न करण्यात आला. ही घटना मुंबई गोवा महामार्गावर वीर ते टेमपाले दरम्यान रात्री उशिराने घडली. हा हल्ला आमदार भरत गोगावले यांचे पुत्र विकास गोगावले यांच्या सांगण्यावरून करण्यात आला असून हल्ल्यावेळी विकास गोगावले उपस्थित होते असा आरोप अनिल नवगणे यांनी Daily Sagar डिजिटलशी बोलताना केला.
आणि त्या हल्ल्यातून माझ्या चालकाला जबर मार लागला आहे. माझे दुसरे सहकारी होते सोनावणे, त्यांनाही मार लागला आहे, पण मलाही कुठेही लागलं नाही. परंतु असे हल्ले करणारे गोगावले कुटुंब, त्यांना वाटत असेल की हल्ले केल्यानंतर आम्ही कुठेतरी घाबरून जाऊ, आम्ही काहीतरी हे करू. आम्ही कुठेही त्यांनी दिलेल्या प्रत्येक चॅनेलला, त्यांनी दिलेल्या प्रत्येक याला आम्ही त्याच त्याच पद्धतीने जबाब देऊ, कारण की आम्ही कुणाला घाबरणार नाही. आम्ही मुळात बाळासाहेब ठाकरे यांचे विचार घेऊन, उद्धव साहेबांचे विचार घेऊन आम्ही आज या महाराष्ट्रामध्ये चाललो आहे, या रायगड जिल्ह्यात चाललो आहे. शेवटी हार पराजयाची शेवटी प्रत्येकाला हे आहे. आज त्यांच्यासमोर नैराश्य दिसते की त्यांचे उमेदवार जे आहेत ते पराजित होणार आहेत आणि भविष्यात ह्या महाडच्या न महाड विधानसभेत पण ते पराजित होणार आहेत. त्यासाठी असे भ्याड हल्ले ते करत असतील तर त्या भ्याड हल्ल्याला आम्ही कोणी संघटनेतना घाबरणार आणि मुळामध्ये मी घाबर
विकास गोगावलेच्या बैलाला.
यापुढे आपली भूमिका काय राहणार? याबाबत पोलीस स्टेशनमध्ये आपली तक्रार दाखल करणार आहात का?
शंभर टक्के मी पोलीस स्टेशनला तक्रार करणार आणि त्याची न्यायालयीन मी त्याच्या त्याच्यावर कारवाई करणार.
ही घटना ताजी असतानाच तीन मे रोजी सकाळी नऊच्या सुमारास महाडवरून निघताना सुषमा अंधारे यांचे हेलिकॉप्टर क्रॅश झाल्याची घटना घडली. त्यामुळे उबाठा गटाच्या नेत्यांसोबत घातपात करण्याचा प्रयत्न झाला आहे का, असा प्रश्न उपस्थित केला जात आहे.
आणि मी माझी एकटी माझे सहकारी घेऊन हेलिपॅडला आले होते. साधारणतः पावणे नऊचं ते लँडिंग होतं आणि नऊ वाजताचं टेकऑफ होतं, परंतु नऊ दहापर्यंत कुठलीही मुवमेंट नाही असं लक्षात आल्यानंतर मी त्या कोऑर्डिनेटरना फोन केला की अजून काहीच मुवमेंट नाही. त्यांनी सांगितलं की एक दहा पंधरा मिनिटामध्ये ते लँडिंग होत आहे. नऊ वीसला आम्हाला ती मुवमेंट जाणवली. नऊ वीसला मुवमेंट झाल्यानंतर आम्ही गाडीतनं खाली उतरलो. तीन चार चक्रावर मारल्या गेल्या आणि घिरट्या घालत अजून ते लँड का होत नाही याचा आम्ही विचार करत होतो. इतक्यात अचानक ते असं गोल गोल फिरत खाली आलं. बघता बघता तो धुळीचा लोट आणि मोठा आवाज झाला. काय होतं हे आमच्या काही लक्षात आलं नाही, म्हणजे नेमकं झालंय काय की एवढा धुळीचा लोट आहे. आणि एक दोन मिनिटानंतर माझे ड्रायव्हर मला सांगत होते की ताई, हे फ्लाय जे हेलिकॉप्टर आहे हे क्रॅश झालेलं आहे. म्हणून मी धावत हेलिकॉप्टरकडे जायचा प्रयत्न केला तेव्हा माझे सहकारी अडवत होते की ताई, काही स्फोट झाला किंवा काही झालं तर आपण जाऊ नये जवळ म्हणून. पण मला जरा कॅप्टनची काळजी वाटत होती की कॅप्टन सुखरूप आहेत की नाही. पण आपल्या सगळ्यांची असीम कृपा आशीर्वाद की कॅप्टन सुखरूप होते, त्यांचे जे असिस्टंट आहेत तेही सुखरूप होते आणि आम्ही सगळे, माझ्यासोबत माझा लहान भाऊ विशाल गुप्ते हा प्रवास करत होता आणि आम्ही सगळे सुखरूप आहोत.
या अपघाताबद्दल, जो अपघात झाला आता, तुम्हाला घातपात वगैरे काय असं वाटतं का?
नाही, आता काहीच बोलणं उचित नसेल. मला असं वाटतं की पोलीस त्यांचं काम करतील आणि काय ते सत्य बाहेर येईल. परंतु आत्ता तरी मला असं वाटतं की आम्ही सगळ्यांचे आशीर्वाद आणि सगळ्यांच्या शुभेच्छा ज्या पाठीशी आहेत त्या सगळ्यांचे आभार मानले पाहिजेत की आम्ही सुखरूप आहोत आणि आहोत तुमच्यासमोर आहोत.
ताई, लँडिंग व्हायच्या अगोदर जी प्रशासनाने तयारी करायला पाहिजे होती ती केलेली कुठं आम्हाला पण दिसत नाहीत.
महानगर आम्ही महाडपालिकेकडून आमच्या सगळ्या परवानग्या घेतलेल्या होत्या आणि इथे आम्हाला काही ज्या गोष्टी जाणवायला हव्या होत्या, खरं तर आता सगळीकडे पालिकांवरती प्रशासन आहे, त्यामुळे इथलं जे काम आहे ते त्या त्या लोकप्रतिनिधींनी अर्थात जे काही आमदार असतील किंवा या सगळ्या लोकांनी बघणं गरजेचं आहे. परंतु इथे मार्किंग असेल किंवा काही पाणी मारणं असेल मैदानावर, या सगळ्या गोष्टी दिसल्या नाही आम्हाला.
सागर डिजिटलच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी नियमित पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.